नावाची जागा आहे जिकडे लोक खूप सारे लोक फिरायला येतात. ते उंच उंचावर आहे. साधारण तीस पस्तीस मिनटाचं चढून जावं लागतं. त्यानंतर ते एक मोकळं पठार येतं जिकडे मागे डोंगर वगैरे आहे. खूप सुंदर अशी जागा आहे. तिकडे आम्ही फिरायला गेलो होतो आणि फोटोज वगैरे सेशन फोटोज वगैरे काढत असताना अचानक फायरिंगचा आवाज यायला लागला डोंगरातून आणि कळत नव्हतं की काय चाललं आहे. तर आम्ही लोकल लोकांना विचारलं तर कळलं की ते म्हणाले की शेर आता है तो ऐसी फायरिंग होती है. तर मग नंतर अचानक लोक पळायला लागली, सगळी धाव म्हणजे इकडे तिकडे गर्दी व्हायला लागली, लोक पळायला लागली. तेव्हा आम्हाला कळलं की वरून कुठून तरी फायरिंग होत आहे. सो तिकडे दोन टेंट्स होते, तर त्याच्या सा म्हणजे त्याच्या मागे लपण्यासाठी आम्ही त्या टेंट्सच्या मागे जाऊन बसलो. आणि आमच्यासोबत जी जाऊन म्हणजे जे आमचे फॅमिली फ्रेंड होते गणबोटे, जे त्या सगळ्यामध्ये माझ्या वडिलांसोबत होते, ते झोपले होते. आणि त्यांच्या शेजारी त्यांची बायको, मी, माझे आईवडील आणि आमच्या शेजारी आणखी दोन फॅमिलीज होत्या ज्या आमच्यासोबत बसल्या होत्या. त्या ते लोकं पण प्रचंड घाबरली होती. आमच्या ऑपोजिट साईडला एक टेंट होता जिकडे काही लोकं लपली होती. तर त्यांना त्यांच्यातल्या काही लोकांवर फायरिंग झालं. जे फायरिंग करत होते त्यातला जो जो कोण तो व्यक्ती होता तर मग तो आमच्या इथे आला. मग त्याने माझ्या वडिलांना उठवलं, त्यांच्यावर पण फायरिंग झालं. म्हणजे तो रागानेच सगळ्यां पुरुषांना पकडून पकडून मारत होता. माझे जे सोबतचे काका होते गणबोटे, कौस्तुभ गणबोटे, त्यांच्यावर पण फायरिंग झालं. त्यांना पण पकडून गोळी मारण्यात आली. माझ्या वडिलांवर तीन बुलेट्स फायर झाल्या. एक डोक्यात झाली, एक त्यांच्या खांद्याच्या पार्टला म्हणजे छातीजवळ झाली आणि एक कानापासून टचून गेली होती, पण ती लागलीच होती, म्हणजे डीप कट होता तो. त्याच्यामुळे माझे वडील तिथेच पडले. आणि जे आमच्यासोबत होते कौस्तुभ गणबोटे, ते काका माझे, तर त्यांना पण बॅक फायर झाली, म्हणजे मागून गोळी घातली, कारण ते उलटे झोपले होते, तर त्यांचा डोळा फोडला गेला त्याच्यामध्ये, फुटला म्हणजे. आणि त्यांना अजून बॅकला म्हणजे पाठीवर वगैरे पण त्यांच्यावर फायरिंग झाली. आमच्या शेजारी ज्या फॅमिलीज होत्या त्यातले पण दोन पुरुष आहेत, त्यांच्यावर पण फायरिंग झाली. असे बरेचसे फॅमिलीजमधले मेन पुरुष लोक होते ज्यांच्यावर फायरिंग झाली आणि ते गेले. सो तिकडनं आम्हाला पळून यावं लागलं, कारण आम्हाला हेल्प हवी होती. तर आम्हाला हेल्प मागण्यासाठी खाली जाणं गरजेचं होतं. सो आम्ही अराऊंड थर्टी मिनिट्स उतरायला आम्हाला लागले. तिथे एक लोकल जो घोडेवाला होता तो माणूस खूप चांगला होता, त्यांनी आम्हाला हेल्प केली. तो आम म्हणजे तो थांबला, तो पळून नाही गेला. तो म्हणला की आप हमारी सवारी हो तो मेरा काम है आपको इधर से नीचे लेके जाना. तो आम्हाला व्यवस्थित त्यांनी खाली पोचवलं. तिथे तिथल्या लोकल लोकं जेवढी पण तिथे ते घुडसवारीवाले, तिथे जे टुरिस्ट पॅक्स म्हणजे त्या राईडसाठी जी पॅकेजेस असतात ते देणारी लोकं होती, त्यांनी पण आम्हाला हेल्प केली. मला चक्कर आली होती तर त्यांनी मला उचलून गाडीतनं हॉस्पिटलाइज करायचा ट्राय केलं. हे अशी खूप सारी हेल्प तिथे मिळाली. आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा मिलिटरी वर चालली होती. सो आम्हाला माहिती होतं की आमची माणसं तिथनं काढली जातील.
साधारण साडेचार पाचला आम्ही ऑलमोस्ट म्हणजे हॉस्पिटलमध्ये होतो सगळेजण. त्यानंतर आम्हाला कळालं की आमची जी माणसं आहेत जी वर अडकली होती त्यांना हेलिपॅड थ्रू श्रीनगरला वगैरे शिफ्ट केलं गेलं आहे. पण अपडेट्स काही मिळत नव्हते. आम्हाला सेफ जागी ठेवलं होतं पहलगाम क्लबमध्ये, जिकडे आमच्यासोबत जेवढे पण लोकं ज्यांच्या फॅमिलीजमधल्या लोकांना मारलं होतं ती लोकं होती. आणि तिथनं मग आम्हाला रात्री साडे अकरा वाजता वगैरे कळालं, बारा वाजता, की काही डेड बॉडीज तिथे आहेत, म्हणजे काही लोकं मृत काही लोकांचा मृत्यू झाला आहे. त्यांचं व्हेरिफिकेशनसाठी आम्हाला बोलवलं. त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचं आणि त्या काकांचं व्हेरिफिकेशन मला करावं लागलं, म्हणजे कळालं त्याच्यामुळे की ते दोघं पण गेलेत. त्यानंतर आम्हाला तिकडनं विथ those bodies श्रीनगरला पाठवलं पोस्टमॉर्टमसाठी आणि पोस्टमॉर्टम झाल्यानंतर ते आम्हाला सगळी प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर पुण्याला आमच्या रिस्पेक्टिव्ह जागी पाठवणार होते. सो या प्रोसेसला भरपूर वेळ लागला. अराऊंड चोवीस तासांच्या वर आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो. फक्त एवढंच की काही लोकल लोकांमुळे हे थोडं सोयी सोपं झालं. म्हणजे आमचा जो ड्रायव्हर होता तो, म्हणजे मी त्या माणसाला मरेपर्यंत विसरणार नाही. तो एकदम म्हणजे देवासारखाच माझ्यासाठी उभा होता. तो तो मला म्हणत होता, सिस्टर आपको जो भी हेल्प चाहिए मैं हूँ इधर. आर्मीमधले पण एक जण होते, त्यांनी पण आमचे ते शेवटपर्यंत आमच्यासोबत होते. लेफ्टनंट कर्नल होते काही, ज्यांच्या थ्रू आम्हाला ते आर्मी ऑफिसर्स ज्यांनी आम्हाला सेफ जागी ठेवलं. सो या काही लोकल लोकांमुळे आणि तिथल्या आर्मीमुळे वगैरे आमच्यासोबत जे काही घडलं ते फेस करणं आम्हाला थोडं इझी जात होतं. बट ही घटना अशी आहे की जी आम्ही सामान्य लोकं ज्यांच्या आयुष्यातले, आता माझे वडील हे एकमेव आधार माझ्या फॅमिलीचा होते, एकमेव कमवणारे व्यक्ती ज्यांच्यावर आमचं पूर्ण घर चालू होतं, ते आता नाही आहेत. म्हणजे ही गोष्ट आम्हाला पचतच नाही आहे. मला अजूनही, मी माझ्या वडिलांचा अंत्यविधी आज सकाळी करून आले, तर मला अजूनही विश्वास नाही बसत आहे की मी त्यांना अग्नी दिला आहे. तुम्ही विचार करू शकता, मी खूप लहान आहे वयाने आणि मी या एजमध्ये हे बघितलंय, तर माझ्यासाठी हे खूप अवघड आहे आयुष्यभरासाठी हे विसरणं, हे दुःख. म्हणजे मी हे कधीच नाही विसरू शकत की माझ्या डोळ्यासमोर माझ्या वडिलांना, माझ्या काकांना गोळ्या मारल्या गेल्या. खूप क्रूरतेने जो तो सगळा प्रकार घडला. अशी जी माणसं करतात ती माणसं नाहीच आहेत, ती राक्षस आहेत. ती माणसं असूच शकत नाही. कुठलाही माणूस इतका क्रूर नसतोच की तो इतक्या वाईट वृत्तीने एखाद्या व्यक्तीला मारेल. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की ह्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी सरकारने. आणि आमच्या आता आमचं तर पूर्ण सगळं संपलं आहे, तर आम्हाला पण त्यांच्याकडून योग्य ती मदत मिळावी.